अचानक कधी कुरकुरीत मेदूवडे जर तुम्हाला खाण्याची इच्छा झाली तर फक्त एका कच्च्या बटाट्यापासून एकदम कुरकुरीत पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारा हा कुरकुरीत मेदूवडा नक्की करून पहा. अजिबात कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, डाळ वगैरे काही भिजवावं लागत नाही. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कच्च्या बटाट्याचे मेदूवडे बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराचा आणि दीडशे ग्राम प्रमाणात वजनी असलेला कच्चा बटाटा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण याची सालं काढून घेणार आहोत आणि एका बाउलमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि डायरेक्ट पाण्यामध्ये आपण हा बटाटा किसून घेणार आहोत. जर बटाटे लहान असतील किंवा अगदी छोटे असतील तर दोन घेतले तरी सुद्धा चालू शकेल. इथे आपला बटाटा संपूर्ण किसून झालाय तर पाण्याचा रंग थोडासा पिवळा येतो, म्हणजे पाण्यामध्ये बटाट्याचा सगळं स्टार्च निघून आलेला आहे. आता हा बटाटा खाण्याच्या योग्य आहे. आता पुन्हा बटाट्याचा किस एखाद्या चाळणीवर किंवा याच टोपामध्ये आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. संपूर्ण यातला स्टार्च आपल्याला काढून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांचं वजन वाढते किंवा शुगरला किंवा डायबिटीसला बटाटा चालत नाही, मग अशा वेळेस तुम्ही फोडींमध्ये किंवा किसून जर बटाटा जेवणामध्ये वापरत असाल तर या पद्धतीने सगळा बटाट्याचा स्टार्च जर काढून तुम्ही खाल्ला तर तुमचं वजनसुद्धा कंट्रोलमध्ये राहतं किंवा डायबिटीस किंवा आणखीन आजारांना ज्यांना बटाटे चालत नाही तर या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता. म्हणजे त्यातलं स्टार्च जर कमी केलं की हा बटाटा खाण्याच्या योग्य असतो. पांढरा शुभ्र मस्त किस आपला धुवून झालेला आहे. आता याच पाण्यामध्ये ही चाळण ठेवणार आहोत, जेणेकरून पाण्यामध्ये किसलेला बटाटा ठेवला की त्याचा रंग काळा होत नाही. असा हा बटाटा आपल्याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे.
तर बटाटा किसून पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून एका चाळणीमध्ये आपण गाळून घेतलेला आहे.
आता दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई छान गरम झाली की यामध्ये दोन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा साजूक तूप घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा मोहरी मस्त फुलू दिलेली आहे, त्यामध्ये अगदी पाव चमचा जिरं घेतलेला आहे. एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. पाच सहा कढीपत्त्याची पानं हाताने छान तोडून घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं अगदी छोटी छोटी हाताने तोडून घेणं गरजेचं आहे. मध्यम आचेवर मिनिटभर मस्त परतून घेतलं की अर्धा चमचा किसलेलं आलं घातलेलं आहे. आल्यामुळे वड्यांना चव अगदी छान येते. ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. फोडणीमध्येच मेजरिंग कपने दोन कप आपण इथे साधं पाणी घेणार आहोत. मेजरिंग कप नसतील तर घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने तुम्हाला पाणी मोजून घेणं गरजेचं आहे. चवीपुरतं किंवा अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. मोठ्या आचेवर पाण्याला मस्त खदखदून आपण एक उकळी आणलेली आहे. पाण्याला अशी छान उकळी आली की मग अशी जो किसून ठेवलेला किस होता ना बटाट्याचा, तो संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही बारीक चिरलेला थोडा पालक घातला तरी सुद्धा चालू शकेल. पुन्हा मोठ्या आचेवर मस्त याला एक छान उकळी आणणार आहोत आणि या उकळीमध्ये बटाट्याचा किस छान शिजून तयार होतो. बघू शकता बटाट्याचा अगदी बारीक किस करून घेतल्यामुळे याला शिजायला फार जास्त वेळ लागत नाही.
ज्या कपने दोन कप पाणी मोजून घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने एक कप किंवा दीडशे ग्रॅम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरू शकता. गरम गरम पाण्यामध्ये किंवा गरम फोडणीच्या पाण्यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि रवा शिजायला गरम पाण्यात फार जास्त वेळ लागत नाही. एक मिनिटभरातच असा हा छान असा गोळा व्हायला लागलेला आहे, अगदी पिठाप्रमाणे. गॅस आपण इथे अगदी मंद केलेला आहे आणि आता याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर अगदी दोन मिनिटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल, एक वाफ येईल आणि राहिलेला कच्चेपणा यातला कमी होईल आणि रवा आणि कच्चा बटाटा मस्त शिजून तयार होईल. तर फक्त दोन मिनिटांसाठी आपण याला झाकण लावून ठेवलेलं होतं. झाकण काढून बघणार आहोत आणि गॅस आपण इथे बंद केलेला आहे. बघू शकता रवा थोडासा घट्ट झालेला आहे आणि मस्त याचा असा छान गोळा तयार होतोय. म्हणजे हे तुमचं मिश्रण वडे बनवण्यासाठी परफेक्ट तयार आहे असं समजावं. एखाद्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचं आणि पंख्याखाली ना थोडंसं आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. अगदीच थंड करायचं नाही, कारण अगदी थंड पीठ केलं की याचे वडे होणं शक्य नसतील, ते थोडेसे तुटण्याची किंवा तुटक तुटक वडे होण्याची शक्यता असते. म्हणून गरम असतानाच आपल्याला याचे वडे थापायचे आहे. हाताला थोडी याची उष्णता सहन होते म्हणजे आपलं हे पीठ थोडंसं कोमट झालेलं आहे असं समजावं. हाताला थोडंसं तेल लावून पीठ छान एकसारखं करून घेतलेलं आहे. आता आवडीप्रमाणे वडे लहान, मोठे, मध्यम आकाराचे लागत असतील त्यानुसार हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून याचे छान असे चपटे वडे करून घेतलेले आहे आणि मध्यभागी असं हे छिद्र करून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चपटे वडे तळून घेतले तरीसुद्धा चालू शकतील. तर आवडीप्रमाणे आपण याचे असे छान वडे करून घेणार आहोत. तर जिथे आपण कच्चा बटाटा वापरला होता ना, तिथे तुम्ही लाल भोपळा किसून वापरू शकता, गाजर वापरू शकता किंवा कोहळं असतं ना ते सुद्धा किसून तुम्ही एखादी वाटी वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर अगदी सारख्याच पद्धतीने असे हे मध्यम आकाराचे चपटे आणि छोटे छोटे आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः इथे दहा मध्यम आकाराचे असे हे वडे आपले तयार झालेले आहे. सगळे वडे एका वेळेस करून ठेवले तरी सुद्धा चालू शकेल. आता मग मस्त याला छान तळून घेणार आहोत. तळण्यासाठी याच कढईमध्ये मस्त तेल छान कडकडीत मोठ्या आचेवर गरम करून घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम करायचं आहे आणि वडे घालताना सुद्धा गॅस आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आता सुरुवातीच्या बॅचला एक चार ते पाचच वडे घालायचे आहे. सुरुवातीला तेल छान कडकडीत गरम केलेलं होतं, वडे घालताना सुद्धा गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि मोठ्या आचेवर सुरुवातीला एक पाच मिनिटं आपण एका बाजूने छान तळून घेतलेला आहे. बघू शकता वडा अजिबात कुठेही फुटलेला तुम्हाला दिसत नसेल. हलक्याशा बदामी रंगावर झालं की आपण हे वडे उलथून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मोठ्या आचेवरच साधारणतः पुन्हा पाच मिनिटं छान तळून घेणार आहोत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, वड्यांमध्ये सारखी सारखी पळी वगैरे घालायचं नाही, फक्त पाच पाच मिनिटांनी वर खाली आपल्याला हे वडे करायचे आहेत आणि थोड्याशा गडद किंवा डार्क गोल्डन रंगावर, सोनेरी रंगावर वडे आपण छान तळून घेतलेले आहे.
बघू शकता मस्त वडे आपले तयार झालेले आहे. जर तुम्ही अगदी छोटे छोटे वडे करत असाल तर अगदी थोड्या वेळात तुमचे हे वडे तळून तयार होतील. याच पद्धतीने सगळे वडे आपण हे छान तळून घेतलेले आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि खूप जास्त तेलकट वडे तुम्हाला इथे दिसत नसेल. कमी तेलकट, मस्त कुरकुरीत, आतून छान जाळीदार आणि मऊसूत सॉफ्ट वडे तुमचे खाण्यासाठी तयार झालेले आहे. बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान पोकळ, जाळीदार, हलके फुलके कच्च्या बटाट्याचे हे मेदूवडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. ओल्या नारळाच्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता. ओल्या नारळाची चटणी बऱ्याचदा तुमच्यासोबत शेअर केलेली होती, हवी असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे, तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.